नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण आलेलो आहोत जुन्नर येथे. जुन्नर येथील तुळजा लेणी समूह पाहण्यासाठी. हे जुन्नरपासून दोन किलोमीटर अंतरावर आहेत. माझ्यासोबत माझा मित्र विकास रोकडे आहे. तर चला आपण या तुळजा लेणी पाहूया. ह्या माझ्या बागे मागे तुम्ही पाहू शकता, या डोंगरामध्ये या तुळजा लेणी आहेत. इथून अवघ्या दहा मिनिटाच्या अंतरावर या लेणी आहेत. तर चला मित्रांनो, या लेणी पाहूया, लेण्यांचा इतिहास पाहूया. मित्रांनो, ह्या तुळजा लेणी महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील जुन्नर येथे एक प्राचीन बौद्ध लेणी समूह आहे. जुन्नर हा ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वाचा प्रदेश असून येथे अनेक बौद्ध लेण्यांचे समूह आढळतात, जे आपण माझ्या पाठीमागील व्हिडिओमध्ये पाहिलेलेच आहे. या समूहातीलच तुळजा लेणी आहेत. या लेण्यांचे वैशिष्ट्य म्हणजे सुंदर शिल्पकला व स्थापत्यशैली आहे. या लेणी जुन्नर शहरापासून अवघ्या दोन किलोमीटरच्या अंतरावर आहेत. शिवनेरी किल्ल्याच्या पश्चिमेकडे आहेत. या लेण्यांच्या बरोबर आपण येथील जवळपास असलेले शिवनेरी किल्ला, लेण्याद्री गणपती, ओझर गणपती, आंबा अंबिका लेणी समूह, नाणेघाट पाहू शकता. या लेणी इसवी सन पूर्व दोन दुसऱ्या शतकात बांधल्या गेल्या असा असे इतिहासकारांचे मत आहे. या लेण्या बौद्ध धर्मियांच्या हिनयान संप्रदायाशी संबंधित आहेत. या लेण्यांचा उपयोग बौद्ध भिक्खूंनी ध्यानधारणा, शिक्षण व राहण्यासाठी केला असावा. या लेणी समूहात प्रामुख्याने एक मोठे चैत्यगृह, जे स्तूप असलेली लेणी, काही विहार जी भिक्षूंना राहण्यासाठी या पद्धतीने आहेत. या आपण आता जवळून पाहूया.
मित्रांनो, पाहू शकता तुम्ही दगडामध्ये खूप सुंदर असं कोरीव काम केलेलं आहे. हे पाहू शकता. या पद्धतीने इथे बाजूला पण एक लेणे आहेत काही, त्यांच्यामध्ये कोरीव काम केलेलं आहे. खूप सुंदर असं कोरीव काम केलेलं आहे. या तुळजा लेणी समूह आहे. मित्रांनो, हे पाण्याच्या टाक्यात पूर्वी इथे बौद्ध भिक्खू आणि जे व्यापारी यायचे, जे राहायचे इथे बौद्ध भिक्खू ध्यानधारणा करायचे, त्यांना पिण्यासाठी वापरण्यासाठी पाणी, हे पाणी वापरलं जायचं. ह्या लेण्यांच्या आजूबाजू, ह्या लेण्यांच्या अवतीभोवती खूप सुंदर असं निसर्ग सौंदर्य आपण पाहू शकता. हे पहा, इकडे तुम्हाला जुन्नर दिसेल. हे मित्रांनो जुन्नर शहर आणि त्याच्या अगदी लगतच हा शिवनेरी किल्ला आहे. आणि हे शिवनेरी किल्ल्याच्या पश्चिमेकडील हा डोंगर, ह्या डोंगरामध्ये ह्या बौद्ध लेणी आहेत, तुळजा लेणी बोलतात त्यांना. हे नव्याने दरवाजे बसवलेत. या आपण वरती जाऊया. मित्रांनो, या लेणी पाहू शकता तुम्ही. हे विहार आहेत बौद्ध भिक्खूंना ध्यानधारणा व आराम करण्यासाठी. मित्रांनो, ही ब-, लेणी पाहू शकता तुम्ही. खूप सुंदर असं दगडामध्ये कोरीव काम केलेले, बसण्यासाठी जागा पण आहे. तर हे बौद्ध वि-, हे विहार असू विहार आहे. हे बौद्ध भिक्खूंना बसण्यासाठी, आरामासाठी, ध्यानधारणेसाठी या पद्धतीच्या लेण्या कोरलेल्या आहेत. खूप मोठी लेणी आहे. या मी आपण बाकीच्या लेण्या पाहू. मित्रांनो, इथे एक छोटी लेणी पाहू शकता तुम्ही. मित्रांनो, या छोट्या छोट्या लेण्यात ह्या पाहू शकता तुम्ही. या माझ्यासोबत ह्या छोट्या छोट्या लेण्यात सर्व ह्या अशा पद्धतीने कोरलेल्या लेण्यात. मित्रांनो, इथे एक तुळजा भवानी मातेची मूर्ती आहे आणि ह्या लेण्यांना त्यामुळेच तुळजा लेणी असं नाव पडलेलं आहे. हे आपण पाहूया. मित्रांनो, ही जी लेणी दिसते ह्या लेणीमध्ये तुळजा मातेची मूर्ती आहे. दगडामध्ये एक मूर्ती कोरलेली आहे, पाहू शकता तुम्ही.
जगदंब जगदंब अंबे मात की जय. मित्रांनो, हीच ती लेणी. या लेणीमध्ये आंबे मातेची तुळजा भवानीची मूर्ती आणि त्यामुळे या लेण्यांना तुळजा लेणी असं नाव पडलं. ह्या हा जो लेणी समूह आहे, तुळजा लेणी समूह, हा बौद्ध आणि हिंदू धर्माच्या दोन्ही संस्कृतीचे हे मिलन आहे. काही इतिहासकारांचं म्हणणं आहे की ह्या बौद्ध लेणी आहेत व या बौद्ध लेण्यांमध्ये तुळजा मातेची मूर्ती नंतर आणून बसवलेली आहे. तर अशा पद्धतीने ह्या तु तुळजा तुळजाई लेण्यात हा लेणी समूह दुसऱ्या शतकातील, पहिल्या दुसऱ्या शतकातील सातवाहन काळामधील हा लेणी समूह असावा असा इतिहासकारांचं मत आहे. कारण इथून जवळूनच नाणेघाट मार्गे, हे तुम्ही समोर पाहता ह्या डोंगरामध्ये, तिकडे नाणेघाटाचा रस्ता आहे. ह्या नाणेघाट मार्गे व्यापारीचा व्यापार चालायचा. नाला सोपारा, कल्याण, नाणेघाट, जुन्नर ते पुढे पैठण असा व्यापार चालायचा. त्यावेळेला रस्त्यामध्ये हे ह्या लेणी कोरलेल्या आहेत व्यापाऱ्यांना राहण्यासाठी. त्या अशा लेणी आहेत, खूप सुंदर अशा लेणी आहेत. जुन्नरपासून दोन किलोमीटर अंतरावर आहे. नक्की तुम्ही या लेण्यांना भेट द्या. मित्रांनो, ही मुख्य लेणी, ह्या लेणीमध्ये तुम्ही ही बौद्ध लेणी, ह्या लेणीमध्ये तुम्ही स्तूप पाहू शकता जे मधोमध्ये, आणि ह्याच्या भोवती प्रदक्षिणा मारण्यासाठी जागा पण आहे. हे खांब पाहू शकता तुम्ही, हे असे बारा खांब आहेत जे अष्टकोनी खांब आहे आणि ह्या स्तूपाला प्रदक्षिणा मारू शकता. ह्या खांबांच्या बाजूने गोल अशी प्रदक्षिणा आपण मारू शकतो, अशी जागा आहे. हे पाहू शकता तुम्ही, हे स्तूप आहे. ही ती मुख्य लेणी ह्या लेणी समूहातील खूप सुंदर अशी लेणी आहे. खूप सुंदर शिल्पकाम केलेलं आहे. ते ही मुख्य लेणी आहे मित्रांनो. हे दगडी खांब आहेत, हे पाहू शकता तुम्ही. हे अष्टकोनी खांब आहे. हे टोटल बारा खांब आहेत. वरती घुमटाकार कोरीव काम केलेलं आहे. आणि हे हे स्तूप आहे. हे स्तूप म्हणजे हे गौतम बुद्धांचं एक प्रतीक आहे.
नमस्कार मित्रांनो, आज आपण जुन्नरमधल्या तुळजा लेणी समूह पाहिला. ह्या लेणी दुसऱ्या शतकातील लेणी आहेत. तर ह्या लेणी तुम्हाला कशा वाटल्या, माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करून कमेंट करून सांगू शकता. आणि जे कोणी सबस्क्राईब नसेल झाले ते सबस्क्राईब करा. माझा चॅनल आहे आमचा महाराष्ट्र. तर चला मित्रांनो, धन्यवाद.